सावळ्याची जणू सावली 7 जानेवारी प्रोममध्ये सावलीबद्दल सारंगचे विचार हळूहळू बदलतात आणि तो सावलीशी प्रेमाने वागू लागतो. पण त्याच वेळेस कानू दोघांना बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता जाते आणि एकनाथ आणि सचदेवला सांगते. सचदेव म्हणतो, साऊ खोटं बोलली? आपली साऊ आपल्यासोबत खोटं बोलली? म्हणजे इतक्या दिवस ती आपल्यासमोर खोटं चित्र उभं करत होती, तर तिला वाटलं असेल आपल्याला वाईट वाटणार आणि ह्यामुळे तिने किती आणि काय काय भोगलं असणार. एकनाथ म्हणतो, तसे सारंग सर लय चांगले आहेत. कानू म्हणते, होय, पण त्या दोघांचं नातं, त्या नात्यात दुरावा असेल तर काय उपयोग? मला तर साऊबद्दल लय वाईट वाटतंय. पहिल्यापासून पोरीने लय भोगलंय आणि आत्ता कुठं वाटत होतं ती तिच्या सासरी सुखात आहे, पण आज जे काय पाहिलं त्यावरून असं वाटतं त्या घराने साऊचा सून म्हणून स्वीकारच केला नाही. एकनाथ म्हणतो, विठ्ठला, काय काय बघायला मिळणार. सहजदेवा, चंद्रकांतजीला फोन लाव. सचदेव म्हणतो, लगेच लावतो. चंद्रकांत म्हणतो, हा एकनाथजी, बोला ना. एकनाथ म्हणतो, चंद्रकांतजी, आता तुम्हीच सांगा, ज्या संसारात नातच नाही तो संसार कसा म्हणायचा? आता कानू, एकनाथ आणि सचदेव तिघं पण रडायला लागतात. चंद्रकांत म्हणतो, एकनाथजी, तुम्ही शांत व्हा, मी बोलतो ना सारंगशी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि काय ना एकनाथजी, हे लग्न अनपेक्षित झालं, त्यामुळे प्रत्येकाला थोडा वेळ तर द्यावा लागणार ना. जशी तुम्हाला कल्पना नव्हती तशी आम्हाला पण नव्हती, त्यामुळे सगळेजण थोडे गोंधळून गेलेत. पण मला सावलीवर पूर्ण विश्वास आहे, ती तिच्या समजदार प्रेमळ स्वभावाने सगळ्यांना जिंकेल. आणि मी आहे ना, सावली माझी मुलगीच आहे. ह्या घरामध्ये मी तिला काही कमी पडू देणार नाही. फक्त एकच सांगतो, सारंगला थोडा वेळ द्या. तुम्हाला काय वाटतं, चंद्रकांत अगदी बरोबर बोलला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.